अ, बापांच्या कृपेने आणि अ, मंडळाच्या वतीने अ, मला इथे बोलवल्याबद्दल मी अगोदर अ, सगळ्यांचा आभार मानते आणि सुरू करूयात. नमस्कार, माझं नाव वैभवी प्रतिभा नीलकंठ पारे. शिक्षण विचारलं तर माझं दहावीपर्यंत जे शिक्षण हे ज्ञानप्रबोधिनी प्रशालेतून झालं आहे, जे की आपल्या Solapur आतील डफरीन चौकात आहे. त्यानंतर जेई आणि नीटची तयारी करण्यासाठी मी अकरावीला एक वर्ष लातूरला होते आणि करोनास्तव परतावं लागलं घरी. आणि मग विषय असा होता, आता करायचं काय, बारावीला कुठे ॲडमिशन घ्यायचं. आणि मग यातूनच मी वॉलचंद कॉलेज इथे ॲडमिशन घेतलं आणि मी बारावीला मॅथ्स ग्रुप ठेवला होता. अकरावीत मी सायन्स, बायोलॉजी आणि मॅथ्स माझे दोन्ही ग्रुप होते, पण बारावीत मी मॅथ्स ठेवलं. असं माझं बारावीचं शिक्षण पूर्ण झालं.
वैभवीने सांगितलं बारावीपर्यंत ती Solapurला होती, पण करोनाने तिला दगा दिला. तिला खरं डॉक्टर व्हायचं होते, लातूरला होती ती, जेई नीटची परीक्षा करत होती, कोरोनामुळे तिला Solapurला यावं लागलं. की असं काय घडलं की तू आता ह्या मर्चंट नेव्हीच्या क्षेत्रामध्ये आली? कुठलं कारण घडलं की कशामुळे तू इकडे आलीस?
तर अगदी बारावी संपत आली होती माझी आणि सगळ्यांपुढे मोठा प्रश्न असतो, काय करायचं बारावी नंतर. अगदी मी आपली बसली होते, रोज बसायची, बघायची मोबाईलमध्ये डॉक्टर, इंजिनियर, लॉयर ह्या सगळ्या गोष्टी, पण मला कशातही रस नाही हो. कारण माझं आता प्रिपरेशन तरी सुटलं होतं नीट आणि जेईचं. मला मोठा विचार आहे आता मग काय पुन्हा प्रिपरेशन करायला एक इयर गॅप घ्यावा लागेल वगैरे वगैरे, ह्या गोष्टी गुंतू लागल्या माझ्या डोक्यात. आणि अशीच मी इंटरनेटवर एक दिवस शोधत होते आणि मग तेव्हा माझ्या वाचनात आलं मर्चंट नेव्हीबद्दल आणि बरेचसे आर्टिकल्स वाचले मी आणि त्या आर्टिकल्सने मला खूप इन्स्पायर केलं. खूपसे फायदे तोटे आहेत त्या प्रोफेशनचे आणि त्यानुसार मी हे प्रोफेशन जॉईन केलं, त्याच्याबद्दल बोलूयात पुढे. मर्चंट नेव्हीचं कारण मी सांगितलं ऑलरेडी, पैसा तर आहेच. सुख, सुखाची व्याख्या ही प्रत्येकाची वेगळी आहे हो की नाही. माझ्यासाठी माझं सुख म्हणजे माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद, माझं कुटुंब माझ्यासोबत असणं, त्यांनी मला धाडस देणं प्रत्येक गोष्टीवर आणि माझ्यासोबत त्यांनी नेहमी राहणं आणि मी त्यांच्यासोबत नेहमी असणं. I know physically मी त्यांच्यासोबत नसू शकेन, ते माझ्यासोबत नसू शकतील, पण इंटरनेटने जोडलंय हो सगळ्यांना. डिस्टन्स येईल पण इंटरनेटने जोडलं पण आहे. तर सुख म्हणजे काय? सुख म्हणजे माझं कुटुंब आहे.
आता वैभवीने सांगितलं सुख म्हणजे माझं कुटुंब आहे. इथे असलेले सगळे पालक माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येकाला किमान दोन मुलं असतील आणि आपली लेक जर शाळेला गेली असेल तर संध्याकाळी एक तास जर उशीर आली तर आपण अस्वस्थ होतो. फोन तरी इना बंदीला या नाग्याती नोडरी असं आपण म्हणतो. पण वैभवी तर मुंबईला आता जॉईन झाल्यानंतर सहा महिन्यांना ती घरी येणार आहे. तर आई वडिलाचा सहवास किंवा इथल्या नातेवाईकाचा सहवास हे कसं तू शेअर करणार आहेस किंवा त्यांना आनंद कसा देणार आहे, तू आनंद कसा घेणार आहेस?
अम, मा- सांगितल्याप्रमाणे इंटरनेट तर आहेच जोडीला, व्हिडिओ कॉल्स होतात. अ, त्यानंतर अ, जर का घरी काही एमर्जन्सी असेल, काही कारण वगैरे असेल, तर कंपनी पॉलिसीनुसार तुम्ही जे कॉन्ट्रॅक्ट साईन केले आहे त्याच्यात टर्म्स अँड कंडिशन्स मेन्शन असतील, त्यानुसार कंपनी तुमची रिस्पॉन्सिबिलिटी घेईल की तुम्हाला ते अ, पूर्ण घरी घरीपर्यंत पोहोचवतील ते. आणि अ, जर का आनंद आणि उत्साह साजरा करायचा आहे मला तिथून, तर असं काही नाही आहे की मी तिथे काही सणवार वगैरे साजरा नाहीच करणार आहे आणि कामच करत असणार आहे. आता सध्याची गोष्ट दहीहंडी झाली आणि आता बाप्पा आलेत, तर माझे बरेचसे सिनियर्स हे जहाजावर रुजू झालेले आहेत, काम करतायत आणि मी त्यांना पाहिलंय की ते गणेशोत्सव साजरा करतायत, बाप्पांची मूर्ती तिथे आहे, छप्पन्न भोग चढवले आहेत तिथे, दहीहंडीचा कार्यक्रम साजरा करतायत.
जोरदार.
तर हे आज असं काहीच नाही की जे अशक्य आहे. त्यामुळे अ, नक्कीच ते घरून मला आनंद देतील, मी जहाजावरून त्यांना कल्पना देईल की इथे काय चालू आहे आणि असंच आम्ही सुख दुःख आणि आनंद या गोष्टी शेअर करत राहू.
नक्की नक्की. आणि सगळ्यांना उत्सुकता असते की मुलगी म्हणल्यानंतर चूल आणि मूल असं सगळ्यांच्या मनामध्ये असतं. आणि तू सगळं हे शिक्षण घेत असताना स्वयंपाक कितपत शिकलेला काही सांगशील का?
अगदी अ, स्वयंपाक अ, शिकलाय मी. अ, म्हणजे अ, सुरुवात स्वयंपाकाची अशी झाली, अ, जबाबदाऱ्या आल्या तेव्हा पर्याय नसतो, गोष्टी कराव्या लागतात. अगदी माझ्यासोबतही तशीच सिच्युएशन आली. अ, कोरोनामध्ये अ, आई थोडीशी आजारी होती आणि अ, घरी फक्त मी, आई आणि बाबा असायचो, आजी असायची. आजीचं वय झालं होतं तेव्हा, जास्त काही काम वगैरे आजीला जमायचं नाही आणि अ, बाबा तर कामावर, पप्पा कामावर असायचे आणि मग आईची देखभाल करायची, आजीची देखभाल करायची, ह्या सगळ्या जबाबदारी माझ्यावर आल्या होत्या त्यावेळेस. अ, त्यामुळे अ, तिथून अ, स्वयंपाक, धुणे भांडे ह्या सगळ्या गोष्टी सुरू केल्या मी. आणि जशी मी दहावी नंतर ना मग बाहेर पडली, अ, हॉस्टेलमध्ये पण होते अ, अकरावीला, अ, तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टींची मी स्वतःला सवय घालून गेली होती. त्यामुळे अ, कोरोनामध्ये एवढा त्रास झाला नाही. बट स्वयंपाकाचं जसं म्हटल्याप्रमाणे अगदी चटका बसला, चपात्या करपल्या, भाजीत मीठ कमी पडलं, भातात मीठ घालायचे विसरले, झाल्या या गोष्टी. पण घरच्यांचा वाव होता आणि त्यांनी आईनं आणि आजीनं मला स्वयंपाक मुळात शिकवला, जास्त करून आजीनं शिकवला. आजीसोबत असायची, मी करायची, ती सांगायची, तर मी असा स्वयंपाक शिकला त्यावेळेस. आणि नक्कीच पोट भरण्यासारखं स्वयंपाक करते मी तीन टायमेचं.
खूप छान उत्तर दिलेलं आहे. आणि
पहिली गोष्ट अशी आहे की माझ्या कमी वयात लवकर येईल, त्यामुळे मी माझे जे फंड्स आहेत ते आतापासूनच प्लॅनिंग करणार आहे मी त्या गोष्टींची. तर बेसिक जे नीड्स आहेत ते मी माझ्या आईवडिलांना सगळे पुरवेन. ते जसं की त्यांनी मला एवढं मोठं केलं आहे, मी एवढी मोठी झाले नाही आहे आणखीन आणि मी एवढी मोठी होणार पण नाही आहे की मी त्यांच्यापेक्षा जास्त करू शकेन. त्यांनी जे काही दिलं आहे आज तेवढं त्याच्यातलं मी अगदी शंभर टक्के त्यांना सुखी ठेवण्याचा माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करणार आहे. त्यासाठी माझे फंड्स मी मॅनेज करणार आहे आणि माझे फ्युचर प्लॅन्स जे आहेत, माझं लग्न, माझं घर, माझं राहणीमान, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही एकत्र डिसिजन घेऊन करणार आहोत. आलं माझ्या लक्षात, अगदी लग्नाबद्दलचा विषय आहे हा. अ, अगदी
तुझा लाईफ पार्टनर कसा असणार आहे आणि कसा निवडणार आहे, सगळ्यांना उत्सुकता आहे. शेवटचा प्रश्न आहे, गोड उत्तर पाहिजे आणि गोड समारोप व्हायला पाहिजे.
ओके, नक्की नक्की. लाईफ पार्टनर लाईक माझ्या लग्नाला आणखीन उशीर आहेच. प्लॅनिंग केल्यानुसार आई आणि बाबा माझ्यामध्ये सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे. तर कुठल्या वयी कधी काय करायचं हे सगळं ठरलेलं आहे आमचं. आणि लाईफ पार्टनर चूज करायची गोष्ट आली तर मी अशा एका व्यक्तीकडे बघू इच्छिते जो माझ्या फील्डमध्ये आहे. महत्त्वाची गोष्ट मर्चंट नेव्हीमध्ये आहे. याचं महत्त्वाचं एक कारण असं, ज्या गोष्टी मी करतीये, ज्या गोष्टीमधून मी चालली आहे, ज्या फेजमधून मी चालली आहे, जे कष्ट मी घेतीये, त्याला त्याचं नेहमी प्रोत्साहन असेल, कारण तो सुद्धा ती गोष्ट करतोय. आणि he should be understanding, caring, loving आणि आमच्या गोष्टी ज्या आहेत त्या मिळत्या जुळत्या राहिल्या पाहिजे. त्यांनी माझ्या आईवडिलांकडे अगदी त्याच्या आईवडिलांसारखं पाहिलं पाहिजे. आणि अगदीच फ्रीडमबद्दल बोललं तर दोघांनाही तेवढाच फ्रीडम आहे, तर मग डिसिजन तर दोघं मिळूनच घेणारच असं.
चला, मुलाखत फार चांगली वैभवी दिलेली आहे. आपल्या मनामध्ये अजून प्रश्न असतील?
खूप खूप आभार, मला इथं बोलवलं आणि मी खूप आनंदाने आली आहे आज. असं नाही की मला जबरदस्तीने बोलवलं इथं. जेव्हा मला कळवण्यात आलं की बाबा इंटरव्ह्यू घेऊयात, मी खूप खुश झाले. याचं एकच कारण असं की मला तुमच्या सगळ्यांना प्रेरित करायचं की तुमच्या पाल्यांना पाठवा पुढे, घरी ठेवून काही नाही होणार आहे. पालकांनी पाल्यांवर विश्वास ठेवणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि पाल्यांना पालकांना हे जाणीव करून दिलं पाहिजे की they are honest with them, प्रामाणिक आहे ते, कुठलंही व्यसन नाहीये, कितीही लांब असू देत. आणि फॅमिलीसोबत नेहमी कॉन्टॅक्ट ठेवायचा, ही गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा. एवढंच बोलून मी थांबते. सगळ्यांचे खूप खूप आभार, मंडळाचे आभार, बापांच्या कृपेने.